नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 2024मध्ये सर्वाधिक अधिक उत्पन्न देणाऱ्या सोयाबीनच्या 5 टॉप जाती. तर तुम्हाला अगोदर मी सांगू इच्छितो की ज्या काही 5 टॉप जाती आहेत, तुम्ही तुमच्या रानाची क्वालिटी, तुमची व्यवस्थापन त्यावर उत्पादन अवलंबून असतं. त्यामुळे पेरणी करत असताना आपल्या जमिनीला जी सुटेबल बियाणं असेल तेच बियाणं तुम्ही वापरायचं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया, पाहूया 5 सोयाबीन जाती. सुरुवातीला मित्रांनो पहिली जात येते ते म्हणजे kds 992 फुले दुर्वा ही नवीन जात आलेली आहे. याचा मित्रांनो कालावधी आहे 100 ते 105 दिवस या पिकाचा, या जातीचा कालावधी आहे. मित्रांनो, प्रत्येक पिकामध्ये प्रत्येक जातीमध्ये 5-10 दिवसाचा फरक हा असतोच. तर मित्रांनो, याचे वैशिष्ट्य पाहूयात आपण. तांबेरा रोग, जांभळे दाणे, जीवाणूजन्य ठिपके, मध्यम प्रतिकारक्षम अशी जात आहे. त्याच्यानंतर दाणे याचे मोठ्या आकाराचे असतात, त्याच्यामुळे आणि महत्त्वाचं म्हणजे हार्वेस्टरने काढता येणारे हे वाण आहे. तर मित्रांनो, याची शिफारस देखील काही क्षेत्रामध्ये केलेली आहे, ते देखील आपण पाहूयात. याची शिफारस दक्षिण महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्यात लागवडीसाठी केलेली आहे. मित्रांनो, याचं उत्पन्न आहे, योग्य व्यवस्थापन जर केलं तर 27 ते 35 क्विंटलपर्यंत याचं उत्पादन मिळू शकतं. मित्रांनो, दुसरी जात आहे सोयाबीन गोल्ड 3344. ही देखील खूप चांगली व्हरायटी आहे. याची देखील परिपक्वता कालावधी आहे 100 ते 105 दिवस. 100 ते 105 दिवसामध्ये हे काढणीयोग्य होतं. याची वैशिष्ट्ये पाहू शकता आपण. पानांचा पसारा कमी व निमुळते पान आहे. शेतात दाटोळा न झाल्यास बुडापासून शेंड्यापर्यंत सर्व शेंगा लागतात. तब्बल 60% शेंगा 4 दाण्यांच्या आहेत, ही याचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर उत्पन्न आपण पाहूया याचं. योग्य व्यवस्थापन केल्यास याची देखील उत्पन्न 27 ते 35 क्विंटलपर्यंत मिळू शकते. मित्रांनो, तिसरं जे वाण आहे ते fule sangam kds 726 ही जात सर्वगत आहे. याची देखील परिपक्वता म्हणजे काढणीयोग्य टायमिंग 100 ते 105 आहे. याचे वैशिष्ट्य पाहू शकता. तांबेरा रोगास कमी बळी पडणारा हा व्हरायटी आहे. खोडमाशी, मुळकूज, खोडकूज रोगास मध्यम प्रतिकारक क्षमता आहे याची. 2 ते 3 दाण्याच्या शेंगा यामध्ये आढळून येतात. खूप फांद्या व गोल आकाराचे पान या जातीत असतं. उत्पन्न पाहूया आपण. उत्पन्न याचं सरासरी उत्पन्न 25 ते 30 क्विंटल, तसेच जाड व चमकदार दाणा याचा आहे.
तर पुढची आपण व्हरायटी पाहूया 4 नंबरची फुले किमिया kds 753. हे देखील KDSमध्ये येते. याची देखील आपण वैशिष्ट्ये पाहूयात. याची परिपक्वता कालावधी आहे 95 ते 100 दिवस, इतरपेक्षा 5 दिवसाने कमी आहे. वैशिष्ट्ये पाहूयात आपण याचे. तांबेरा व मुळकूज रोगास कमी बळी पडतो, ही सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 दाण्यांच्या शेंगा या व्हरायटीमध्ये मिळतात बघायला. तेलाचा उतारा 18.25% या व्हरायटीमध्ये मिळते. तर याचं देखील उत्पन्न 27 ते 32 क्विंटलपर्यंत योग्य व्यवस्थापन केल्यावर मिळू शकतं. 5व्या नंबरची सर्वाधिक लोकप्रिय व्हरायटी आहे JS 335. ही खूप जुनी आणि चांगली व्हरायटी आहे. याची देखील परिपक्वता म्हणजे काढणीयोग्य दिवस 95 ते 110 दिवस आहेत. याची देखील वैशिष्ट्ये आपण पाहूयात. या जातीचे वैशिष्ट्य आहे की तांबेरा रोगास आणि चक्री भुंगा व खोड किडीस प्रतिकारक अशी ही व्हरायटी आहे. त्याच्यानंतर कापणीस उशीर झाला तरी याच्या शेंगा फुटत नाहीत. 2 ते 3 दाणांच्या शेंगा याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर तेलाचा उतारा 17-19% असतो. उत्पन्न जर पाहायला गेलं तर सरासरी उत्पन्न प्रति हेक्टरी 27 ते 32 क्विंटलपर्यंत आपल्याला हे मिळत असतं. तर ह्या होत्या मित्रांनो 2024मध्ये सर्वाधिक उत्पन्न देणाऱ्या जाती. मित्रांनो, पेरणी करत असताना आपल्या जमिनीची प्रतवारी, आपलं जे व्यवस्थापन आहे त्यावर याचं उत्पादन अवलंबून असल्यामुळे पेरणी करत असताना अधिक माहिती घेऊनच या वाणांची पेरणी तुम्ही करायची आहे. मित्रांनो, या वाणाची पेरणी करत असताना देखील बियाणे देखील तुम्ही ओरिजिनल कंपनीचेच बियाणे आपल्याला पेरणीसाठी वापरायचे आहेत, जेणेकरून आपल्याला बोगस बियाणे मिळून आपलं नुकसान होता कामा नये. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपण परत भेटू एक नवीन उपयुक्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.